पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचे आणि मंत्री हसन मुश्रीफ यांचे एक अतूट नाते आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून वारीकडे कसे पाहावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हसन मुश्रीफ. ऐन पावसाळ्यात वारकरी वारीला भिजत जाऊ नयेत आणि त्यांचे हाल होऊ नयेत यासाठी हसन मुश्रीफ यांनी फक्त काळजी न दाखवता कृतीतून हे सिद्ध केले आहे. हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने वारीला निघालेल्या वारकऱ्यांना पंचवीस हजार रेनकोटचे वाटप करण्यात आले आहे. तसेच यावेळी कागल येथील भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या दिंडीमध्ये गळ्यात वीणा आणि टाळ घेत मंत्री हसन मुश्रीफ सहभागी झाले होते. त्यामुळे टाळ मृदुंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजराने सारा गाव दुमदुमला. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील लिंगणूर दुमाला येथील ग्रामस्थांची वारी दरवर्षी पंढरपूरकडे जाते आणि या वारीमध्ये हजारो भक्त सहभागी होतात. यावेळी करंबळी गावचे सरपंच अनुप पाटील यांच्या हस्ते मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने कागल, गडहिंग्लज व उत्तूर विधानसभा मतदारसंघातील वारकऱ्यांना पंचवीस हजार रेनकोटचे वाटप करण्यात आले. हसन मुश्रीफ फाउंडेशनने घेतलेल्या या उपक्रमामुळे पावसाळ्यातील वारी अधिक सोयीची आणि सुरक्षित झाली आहे. वारकऱ्यांना पावसात भिजण्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी या रेनकोटचा मोठा फायदा होईल. या उपक्रमामुळे वारकऱ्यांच्या वारीचा अनुभव अधिक सुखद होईल. पावसात भिजण्याची चिंता न करता भक्तिमय वातावरणात हे वारकरी वारीचा आनंद लुटू शकतात.